नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे पुण्याची निवडणूक ही एवढी रंगतदार होईल अशी काही फार अपेक्षा नव्हती. किंबहुना असं वाटत होतं की पुणे हे भाजपसाठी अतिशय सोपं ग्राउंड आहे आणि भारतीय जनता पक्षाला पुण्यामध्ये सहजपणे खरं म्हणजे विजय मिळू शकतो अशी एकूण अवस्था होती, असं चित्र होतं. किंबहुना सुरुवातीला भारतीय जनता पक्षासाठी जे सोपे मतदारसंघ आहेत महाराष्ट्रातले त्यापैकी कुठला, तर त्यापैकी पुणे एक आहे अशीच मांडणी होत होती. आता मात्र पुण्याच्या निवडणुकीमध्ये रंग भरू लागलेले आहेत. अगदी सुरुवातीला बाजी मारली murlidhar mohol यांनी. तेव्हा मी असं म्हटलं होतं की ज्याप्रमाणे अमेरिकेमध्ये अध्यक्ष निवडणुकीमध्ये प्रायमरीज इलेक्शन असतं, अशा प्रायमरीज इलेक्शनमध्ये जिंकणं, कारण पक्षाची उमेदवारी मिळणं हे सगळ्यात मोठं आव्हान असतं. murlidhar mohol यांनी हे आव्हान पेललं, कारण भाजपची उमेदवारी कोणाला मिळणार हा मुद्दा पुढे आला होता आणि तेव्हा नरेंद्र मोदींपासून देवेंद्र फडणवीसांपर्यंत अनेक नावं पुढे होती. अशा वेळी कोणाला उमेदवारी मिळेल असा मुद्दा होता. मग त्यामध्ये अगदी जगदीश मुळीक यांचं नाव होतं, अनेक नावं होती, पण अखेर बाजी मारली आणि murlidhar mohol हे आता उमेदवार झाले भाजपचे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा त्यांची निवड झाली, सगळ्यात पहिल्यांदा उमेदवार घोषित झाला तो भारतीय जनता पक्षाचा murlidhar mohol. आणि तेव्हा murlidhar mohol हे तगडं नाव आहे, त्यांना ही निवडणूक सोपी आहे असंच मानलं जात होतं. आजही तसं मानायला हरकत काहीच नाहीये. पण त्यानंतर ravindra dhangekar यांचं नाव पुढे आलं काँग्रेसकडून, अर्थात महाविकास आघाडीकडून. आणि मग अरे काहीतरी आहे, म्हणजे यात निवडणूक रंगतदार होऊ शकते असं वाटलं. त्याच्यानंतर पुन्हा आता वसंत More यांनी या निवडणुकीमध्ये एंट्री घेतली, त्यांनी घेतली होतीच, पण त्यांना वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आता पुण्यातली लढाई ही दुरंगी नाही तिरंगी होणार असं लक्षात आलेलं आहे. आणि या तिरंगी लढाईमध्ये अर्थातच murlidhar mohol विरुद्ध ravindra dhangekar विरुद्ध वसंत More अशी ही लढाई असणार आहे. पुण्यात काय होईल, पुण्याच्या निवडणुकीमध्ये काय होईल, कोण जिंकेल अशी सगळी चर्चा सगळीकडे सुरू आहे. मुळामध्ये हे आपल्याला माहितीच आहे की पुण्याची चर्चा राज्यभर होत असते, देशभर होत असते. कोणी म्हणो किंवा न म्हणो, पण पुणेकरांना मात्र पुणे हे जगातलं सगळ्यात महत्वाचं शहर आहे असं वाटत असतंच. आणि त्यामुळे पुण्याचं लौकिक खरं म्हणजे सगळीकडे आहेच. आणि अशा पुण्याचा खासदार कोण होणार अशी चर्चा सुरू झाली. खरं म्हणजे पुण्याचे खासदार आतापर्यंत इतकी मोठमोठी नावं आहेत, म्हणजे काकासाहेब गाडगिळांपासून ते नागा गोरे, एस एम जोशी, इंदिरा मायदेव अशी खूप मोठमोठी नावं सांगता येतील. सुरेश कलमाडी, प्रदीप रावत, अण्णा जोशी अशी अनेक नावं आहेत. अशा या सगळ्या मांदियाळीमध्ये आता असा कुठला उमेदवार आहे की जो खासदार होऊ शकतो अशी चर्चा सुरू झाली. आणि मग अर्थातच या तिघांमध्ये आता जी चुरस आहे ते मुळात वसंत More आल्यामुळे आता या निवडणुकीमध्ये एक ट्विस्ट आलेला आहे, काहीतरी आणखी वेगळं घडू शकतं असं वाटू लागलेलं आहे.
खरं म्हणजे गिरीश बापट मागच्या वेळी निवडून आले तेव्हा तीन साडेतीन लाख फरकानं गिरीश बापट निवडून आले. मोहन जोशी तेव्हा पराभूत झाले, पण काँग्रेसची जी काही तीन एक लाख वोट बँक आहे ती मोहन जोशींना मिळाली. आता काँग्रेसचा जो उमेदवार असेल तो कोण असेल अशी चर्चा होती, त्यामध्ये मोहन जोशी असतील असा पण एक मुद्दा पुढे होता. पण प्रत्यक्षात मात्र रवींद्र धंगेकरांनी उमेदवारी मिळवली. रवींद्र धंगेकर हे कसब्यामध्ये विजयी झाले आणि त्यानंतर त्यांचं मनोबल बऱ्यापैकी उंचावलं. किंबहुना काँग्रेसच्या वर्तुळामध्ये त्यांचं नाव फार आदरानं घेतलं जाऊ लागलं. एका अर्थानं ते सेलिब्रिटी झाले. मी हे नेहमी सांगत आलेलो आहे की पुण्यातले आता हे तिन्ही उमेदवार हे सेलिब्रिटी उमेदवार आहेत एका अर्थानं. murlidhar mohol हे सोशल मीडियावर अत्यंत छान फॉलोईंग असणारे असे उमेदवार आहेत, सेलिब्रिटी आहेत. त्यांचं एकूण व्यक्तिमत्व, कुठेही बाहेर गेले murlidhar mohol त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी लोकांची रांग असते. प्रामुख्याने तरुण आघाडीवर असतात. murlidhar mohol महापौर होते पुण्याचे आणि तो काळ त्यांनी गाजवला. प्रामुख्याने कोरोनाच्या कालावधीमध्ये फार उत्तम काम केलं. रवी धंगेकर हे कसब्यापुरते माहिती होते, पण कसब्याची निवडणूक त्यांनी जिंकली. म्हणजे अक्षरशः भाजपचा बालेकिल्ला मानणारा, म्हणजे जेव्हा ज्या कालावधीमध्ये भाजप सत्तेमध्ये नव्हती राज्यात किंवा केंद्रात, त्याही कालावधीमध्ये गिरीश बापट, नंतर मुक्ता टिळक यांनी ज्या पद्धतीनं नेतृत्व केलं कसब्याचं, त्यामुळे सत्तेमध्ये असो किंवा नसो राज्यात किंवा केंद्रात, पण कसबा भाजपचा अशा प्रकारे बोललं जात होतं. तो कसबा हा भाजपचा बालेकिल्ला तो जिंकला रवी धंगेकरांनी आणि रवींद्र धंगेकर हे नाव त्यानंतर पुण्यामध्ये पोहोचलं. पुण्यातच काय, राज्यात आणि अन्यत्र पण पोहोचलं. ते पण सेलिब्रिटी झाले. त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, त्यांची एक वेगळी पद्धत आहे बोलण्याची, मांडण्याची. त्यामुळे त्यांचं शिक्षण आठवी पास आहे वगैरे असं कोणी कितीही मुद्दा मांडला तरी त्यामुळे त्यांना काही फरक पडत नाही. मी मी लोकांमधला आहे वगैरे असं ते सांगत असतात. त्यामुळे ते पण त्या अर्थानं सेलिब्रिटी आहेत. वसंत More हे सोशल मीडियावर एकदमच प्रसिद्ध आहेत. त्यांना तात्या असं म्हणतात आणि हे तात्या सोशल मीडियावर एकदम प्रसिद्ध आहेत, त्यामुळे ते सुद्धा त्या अर्थानं सेलिब्रिटी आहेत. हा एक मुद्दा आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे तिघही तसे मुळातले नगरसेवक. murlidhar mohol हे नगरसेवक, धंगेकर नगरसेवक, वसंत More नगरसेवक. धंगेकर आणि वसंत More यांच्यामध्ये आणखी एक साधर्म्याचा मुद्दा आहे, ते म्हणजे बेसिकली दोघंही मनसैनिक, दोघंही मनसेच. म्हणजे जेव्हा राज ठाकरेंनी मनसे स्थापन केली तेव्हा राज ठाकरेंसोबत जे लोक होते त्याच्यामध्ये वसंत More अर्थातच होते, धंगेकरही होते. वसंत मोरेंनी मनसे सोडली एवढ्याच एका मुद्द्यावर, कारण मला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे आणि लोकसभेची निवडणूक लढवायची नाही असं एकूण मनसेचा पवित्र असल्यामुळे मला निवडणूक लढवायची आहे आणि मला कुठल्याही पक्षातून पण मी निवडणूक लढवणार, पक्ष हा काही मुद्दाच नव्हता. वसंत मोरेंनी राज ठाकरेंबद्दल मला अतिशय आदर आहे असं सांगितलं.
नंतर ते शरद पवारांना भेटले, शरद पवारांविषयी मला अतिशय आदर आहे असं पण त्यांनी सांगितलं. आणि मग मनोज जरांगे पाटलांना भेटले, वंचित बहुजन आघाडीला भेटले, प्रकाश आंबेडकरांविषयी मला आदर आहे असं पण सांगितलं. एवढं विशाल हृदय आहे, फार कमी लोकांचं असतं की एका हृदयामध्ये किती लोक असतात. एकाच हृदयामध्ये राज ठाकरे पण आहेत, शरद पवार पण आहेत, प्रकाश आंबेडकर पण आहेत. असं विशाल हृदयाचे आमचे तात्या. त्यामुळे तात्यांना निवडणुकीमध्ये उमेदवारी पाहिजे होती. उमेदवारी कोण देणार हा मुद्दा होता. आणि मग वंचित बहुजन आघाडीनं त्यांना उमेदवारी दिली. वंचित बहुजन आघाडीचे ते आता उमेदवार असणार आहेत. आता मुद्दा असा आहे की आता खरोखरच या निवडणुकीमध्ये काय होईल. मुळामध्ये मी म्हटल्याप्रमाणे मुळात ही निवडणूक पूर्णपणे वेगळी आहे. या निवडणुकीमध्ये जे घडतंय असं पूर्वी कधीच घडलं नव्हतं, हे मी वारंवार सांगत आलो आहे. याचं कारण असं आहे की मुळामध्ये आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी यांची आघाडी ही आपण पाहिलेली आहे. आतापर्यंत भाजप शिवसेना यांची आघाडी आपण पाहिलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची आघाडी असून सुद्धा दोघे वेगळे लढले विधानसभेला, हे पण बघितलेलं आहे. भाजप शिवसेना यांची आघाडी युती असून सुद्धा दोघे वेगळे लढले, हे आपण बघितलंय. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सगळे पक्ष वेगळे लढले, हे बरोबर आहे. पण आत्ताची निवडणूक वेगळी या अर्थाने आहे की आता राष्ट्रवादी काँग्रेस दोन आहेत, शिवसेना दोन आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरेंची नक्की ताकद काय हे लक्षात नाही आलेलं, पण ते या निवडणुकीच्या निमित्तानं लक्षात येऊ शकतं. पुण्यात जेव्हा कसब्यामध्ये निवडणूक झाली तेव्हा महाविकास आघाडी सरकार कोसळलेलं होतं, तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेले होते आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर कसब्याचा कौल हा नव्या सरकारबद्दलचा कौल आहे असं काही लोक मानत होते. त्या अर्थानं भाजपचे समर्थक सुद्धा ही मांडणी करत होते की कसब्यातली निवडणूक ही लिटमस टेस्ट आहे. पण कसब्यामध्ये मात्र काय घडलं आपण बघितलंय आणि त्यामध्ये हे पण तेवढंच खरं आहे की कसब्यामध्ये काँग्रेस महत्वाची होतीच, रवी धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार होते, पण तिथे शिवसेनेचा प्रभाव तेवढाच महत्वाचा होता. आणि मी म्हटल्याप्रमाणे धंगेकर हे मनसेमध्ये होते, शिवसेनेमध्ये अर्थातच होते. त्यामुळे शिवसेना, मनसे, काँग्रेस अशा सगळ्या पक्षांचा त्यांचा जो काही एक मित्रपरिवार आहे तोही होता. पण तेव्हा तो एक मुद्दा लक्षात आला आणि कसब्यामध्ये ही निवडणूक रवींद्र धंगेकरांनी जिंकली. आता त्यांच्या डोक्यात असं आहे की मला पुण्याचा कसबा करायचा आहे. त्यांचं त्यांची घोषणाच अशी आहे की जो आमदार कसब्याचा तोच खासदार पुण्याचा. आता ही घोषणा ऐकायला छान आहे, त्यांनी गिरीश बापटांचा पण फोटो वगैरे वापरला, हे सगळं ऐकायला छान आहे, पण प्रत्यक्षात मात्र एवढं सोपं नाहीये. कारण शेवटी धंगेकरांची कसब्यामध्ये एक वेगळी क्रेज आहे, कारण ते माणसातले आहेत, लोकांमधले आहेत. अर्ध्या रात्री सुद्धा म्हणजे पहाटे चार वाजता धंगेकरांना फोन करा आणि अमुक अमुक आजारी आहे काहीतरी करा, धंगेकर पहाटे चार वाजता उठून येतील आणि अँब्युलन्सची व्यवस्था करतील, ही खात्री कसब्यामध्ये आहे. कसब्याचा जो प्रश्न होता मागे वाड्यांच्या पुनर्विकासाचा, त्याही अनुषंगानं धंगेकरांनी मोठं काम केलं. पण कसबा एवढाच मुद्दा नाहीये. शेवटी असं आहे की पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये बरेच मतदारसंघ येतात, त्यामध्ये वडगाव शेरी आहे. वडगाव शेरी आता सुनील टिंगरेंकडे आहे आणि सुनील टिंगरे अजित पवारांच्या सोबत आहेत, त्यामुळे वडगाव शेरी हा मतदारसंघ आहे की जिथे धंगेकरांचा त्या अर्थानं थेटपणे प्रभाव नाही.
उलट पक्षी सुनील टिंगरेंचा आहे आणि जगदीश मुळीक जे पराभूत झाले पण त्या भाजपसोबतच आहेत. त्यामुळे जगदीश मुळीक, सुनील टिंगरे या दोघांचा प्रभाव वडगाव शेरीमध्ये आहे. काही लोकांना असे वाटतं की जगदीश मुळीक खरंच सोबत असतील का मुरलीधर मोहोळांच्या, पण मला असं वाटतं की मुळात भारतीय जनता पक्षामध्ये जी एक शिस्त आहे, जी पद्धत आहे, त्यामुळे जगदीश मुळीक जरी त्या शर्यतीमध्ये होते लोकसभा निवडणुकीची उमेदवारी मिळावी यासाठी, तरी सुद्धा आता एकदा निवडणुकीची सगळी गोष्ट झाली आहे त्यानंतर मात्र जगदीश मुळीक पक्षशिस्तीला अनुसरून murlidhar mohol यांचा प्रचार करतील याच्यामध्ये काही शंका नाही असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पण वडगाव शेरीमध्ये प्रामुख्यानं मुळीक असोत किंवा टिंगरे असोत, पण तो महायुतीचाच मतदारसंघ विधानसभेचा आहे. शिवाजीनगरमध्ये सिद्धार्थ शिरोळे हे आमदार आहेत, ते अर्थातच भाजपचे आहेत. कोथरूडमध्ये साक्षात चंद्रकांत पाटील ते आहेत. चंद्रकांत पाटील यांनी मेधा कुलकर्णी यांचं तिकीट डावलून चंद्रकांत पाटलांना आमदार केलं गेलं तेव्हा कोथरूडमध्ये नाराजी होती, एका विशिष्ट वर्गाची नाराजी आहे असं पण म्हटलं गेलं. पण आता मेधा कुलकर्णींना राज्यसभेवर खासदार केल्यामुळे ती नाराजी त्या वर्गाची पण कोथरूड मतदारसंघाची पण दूर झाली आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे कोथरूडमध्ये सुद्धा तशी फार अडचण भाजपला येईल असं दिसत नाहीये. पर्वतीमध्ये माधुरी मिसाळ आहेत आणि माधुरी मिसाळांचं एकूण पर्वतीमधलं स्थान फार महत्वाचं आहे. त्यामुळे माधुरी मिसाळ तिथे असल्यामुळे भाजपला तिथे चांगलं लीड मिळणं अपेक्षित आहे. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये सुनील कांबळे आहेत आणि कसब्यात ravindra dhangekar आहेत. कसब्याचा अपवाद वगळला तर बाकी सगळीकडे भाजपचे आमदार आहेत आणि सुनील टिंगरे हे महायुतीचे. पण एकूण सगळीकडेच तशा अर्थानं भाजपची खरं म्हणजे सरशी आहे. त्यामुळे कागदावर पाहिलं तर murlidhar mohol यांची बाजू अगदीच भक्कम आहे. दुसरं असं की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे murlidhar mohol हे मुळामध्ये महापौर होते, त्यांच्याविषयी लोकांचं मत चांगलं आहे, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, अतिशय उमदा तरुण वगैरे असं आहे. पुन्हा आणखी एक जातीचा मुद्दा मांडायचा तर मराठा आहेत. या सगळ्याचा उपयोग होऊन <clears throat> murlidhar mohol यांची बाजू वरचढ आहे. मुरलीधर मोहोळांना खरं म्हणजे काही अडचण येऊ नये अशी एकूण अवस्था प्रत्यक्षात आहे. पण पण आता हे कागदावर झालं, जमिनीवरची वस्तुस्थिती मात्र काही कदाचित वेगळी असू शकते. ravindra dhangekar हे ज्याप्रमाणे कसब्यामध्ये डार्क हॉर्स होते, who is ravindra dhangekar असं विचारलं गेलं आणि मग ravindra dhangekar is M L A, तसं ravindra dhangekar is M P असं म्हटलं जावं इतपत रवींद्र धंगेकरांचा हा प्रभाव आहे का हे बघितलं पाहिजे. त्यांच्या बाजून असणाऱ्या गोष्टी काय आहेत? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रवींद्र धंगेकरांचं व्यक्तिगत नाणं चालणं कसब्या एवढं आता पुण्यामध्ये शक्य नसेल कदाचित, पण काँग्रेसची एक बेसिक वोट बँक आहे. मी म्हटल्याप्रमाणे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या सगळ्या अगदी लाटेमध्ये सुद्धा, विरोधी लाटेमध्ये सुद्धा काँग्रेसची तीन साडेतीन लाखांची वोट बँक जी आहे ती कायम टिकून राहिलेली आहे. त्यामुळे काँग्रेसची वोट बँक आहे हा एक मुद्दा आहे.
दुसरं असं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एवढं एकत्रितपणे यापूर्वी कधीच लढले नव्हते. असं अनेकदा म्हटलं जायचं की शरद पवारांना पुण्याचं नेतृत्व करायचं आहे, अजित पवारांना पुण्याचं नेतृत्व करायचं आहे, त्यामुळे पुण्यामध्ये काँग्रेस दुबळी व्हावी असा प्रयत्न प्रामुख्यानं पवारांचा असतो असं म्हटलं जात होतं आणि त्याला पुरावा पण आहे. म्हणजे अगदी महानगरपालिकेमध्ये अजित पवारांनी सुरेश कलमाडींना दूर ठेवण्यासाठी कशा प्रकारची अलायन्स केली, कशा प्रकारची युती केली हे माहित आहे. पुणे पॅटर्नचा प्रयोग पण झाला होता. त्यामुळे पुण्यामध्ये उलट पक्षी काँग्रेस विरुद्ध पवार असा संघर्ष खरं म्हणजे होता. त्यामुळे पुण्यामध्ये कधीही पवार त्या अर्थानं काँग्रेसच्या विजयासाठी धडपडले नाही. पण आता मात्र शरद पवार हे काँग्रेस विजयी झाली पाहिजे, म्हणजे रवींद्र धंगेकरांनी ज्या पहिल्या महत्वाच्या भेटी घेतल्या त्यापैकी एक शरद पवारांची होती. आणि शरद पवारांना हे माहिती आहे की पुण्याचा थेट संसर्ग हा बारामतीशी आहे, पुण्याचा थेट संपर्क हा बारामतीशी आहे. याचं कारण असं की पुण्यामध्ये बारामतीमध्ये खडकवासला आहे, बारामतीचा मतदारसंघ अगदी कोथरूडपर्यंत येऊन भेटलेला आहे, हिंजवडीपर्यंत येऊन भेटलेला आहे. त्यामुळे पुण्याचं एकूण वातावरण तो परिणाम बारामतीमध्ये होणार आहे. आणि हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा की आता खरोखरच महाविकास आघाडी म्हणून एकत्र येण्याशिवाय दुसरा पर्याय पण नाही. त्यामुळे आतापर्यंत त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिगत राजकीय आयुष्यामध्ये शरद पवारांनी काँग्रेसचा उमेदवार पुण्यामध्ये विजयी व्हावा, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस विशेषतः स्थापन केल्यानंतर विजयी व्हावा यासाठी कधीही प्रयत्न केले नसतील तेवढे प्रयत्न शरद पवार आता करतायत असं दिसतंय. अजित पवार गेलेत विरोधामध्ये हा एक मुद्दा आहे, पण तसंही पुणे शहरामध्ये अजित पवारांची तशा अर्थानं फार मोठी जादू होती असं नाही. जी काही होती ती शरद पवारांची होती आणि अजित पवार हे एक्झिक्युटिव्ह होते, त्यामुळे शरद पवारांचीच वोट बँक जी काही असेल ती होती. आणि त्यामुळे असं लक्षात येतं की अजित पवार गेल्यामुळे पुण्याच्या वोट बँकेवर त्या अर्थानं काही फार मोठा लगेच परिणाम होईल असं नाहीये. सुनील टिंगरे हे जे अजित पवारांचे सोबत गेले ते एकटे आमदार गेले असते तरी सुद्धा मतदार त्यामुळे जातील असं काही मानण्याचं कारण नाही. उलट पक्षी शरद पवारांबद्दल सहानुभूती असणारा वर्ग त्यामुळे एक मोठा तयार झालेला आहे. एक अतिशय महत्वाचा एलिमेंट मी सांगतोय, म्हणजे हे कोणाच्या बाजूने किंवा कोणाच्या विरोधात आहे असं नाही. मला एक विश्लेषक म्हणून असं वाटतं की काँग्रेस राष्ट्रवादी सोबत उद्धव ठाकरेंची मतं येणं हे कधी घडलेलं नाहीये, म्हणजे ते पहिल्यांदा घडत आहे. म्हणजे भाजप सोबत उद्धव ठाकरे नाहीत हे घडलेलं आहे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, हे आपण पाहिलेलं आहे. पण काँग्रेस राष्ट्रवादी प्लस उद्धव ठाकरे, हे उद्धव ठाकरेंची वोट बँक ही काँग्रेस राष्ट्रवादीला मिळणं आणि हे तिन्ही वोट बँक्स एकत्र येणं हे तशा अर्थानं पहिल्यांदा घडतंय. कसब्यात पण हे घडलं आणि त्यामुळे कसब्यामध्ये रवींद्र धंगेकरांना प्रचंड फायदा झाला आणि त्यांना खूप चांगली मतं मिळाली. अशा प्रकारे जर ही सगळी मतं एकवटली तर कागदावर पाहता मी म्हटलं की कागदावर आत्ता खरं म्हणजे काँग्रेसचा एकही आमदार या मतदारसंघामध्ये नाही. म्हणजे आता धंगेकर आले तो अपवाद वगळता राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही आमदार नाही, शिवसेनेचा एकही आमदार नाही, हे खरंच आहे. महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्या अर्थानं आता महानगरपालिकेची निवडणूक झालीच नाहीये दोन अडीच वर्ष, महानगरपालिकेच्या निवडणुका होत असतात हे आपण आता काही दिवसांनी विसरून जाऊ असं मला वाटतंय, पण होतात, म्हणजे मी पाहिलेलं आहेत, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, काही तरुण मुलं असतील त्यांना मी सांगतो, मी स्वतः महानगरपालिकेची निवडणूक पाहिलेली आहे, कव्हर केलेली आहे, त्यामुळे महानगरपालिकेची निवडणूक होत असते याच्यावर आपण विश्वास ठेवूया. पण महानगरपालिकेमध्ये सुद्धा जी काही निवडणूक झाली मागच्या वेळी, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपनं चांगलं यश मिळवलं, त्या तुलनेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना फारच मागे होते. पण मुद्दा असा आहे की या अर्थानं ऑन पेपर जरी असलं तरी सुद्धा कसब्यामध्ये जे घडलं त्याप्रमाणे कदाचित काँग्रेसला याचा फायदा होऊ शकतो असं दिसतंय. आणि जर हा फायदा झाला या तीनही पक्षांनी एकत्रित आल्याचा, कसब्याची निवडणूक झाली तेव्हा अजित पवार आणखी फुटायचे होते, फक्त शिवसेनाच फुटलेली होती, अजित पवार फुटल्यानंतर कदाचित आणखी वेगळ्या प्रकारचं एक मत तयार होऊ शकतं, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे काँग्रेसची वोट बँक सुद्धा आता चांगली तयार झालेली असू शकते, हा एक मुद्दा आहे. आता गंमत अशी झाली आहे की रवींद्र धंगेकरांना तशा अर्थ तशा या सगळ्या संदर्भात ही निवडणूक थोडी सोपी जाईल असं कदाचित काही त्यांच्या समर्थकांना वाटलं होतं, पण आता त्याच्यामध्ये एक तिसरा एलिमेंट जो आलेला आहे, वसंत More. वसंत More आल्यामुळे मात्र ही निवडणूक जरा वेगळ्या वळणावर गेलेली आहे. काय होईल वसंत मोरेंचा, एक लक्षात घ्या की वसंत More मुळात ज्या भागाचे नगरसेवक आहेत तो भाग मला असं वाटतं की आता पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये नाहीच आहे, तो प्रामुख्याने बारामती आणि थोडासा शिरूर अशा मतदारसंघामध्ये आहे. पण पण वंचित बहुजन आघाडीची आपली एक ताकद आहे. तुम्ही जर बघितलं तर मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने जवळपास पासष्ट हजार मतं घेतली होती, सिक्स्टी फाईव्ह थाउजंड, पासष्ट हजार मतं हा अजिबातच कमी आकडा नाहीये. पासष्ट हजार मतं वंचित बहुजन आघाडीची, आता ती कमी झाली जास्त झाली हा मुद्दा वेगळा आहे, पण पासष्ट हजार मतं आपण गृहीत धरली. आणि पुन्हा तात्यांची आपली मतं आहेतच ना, वसंत मोरेंची आपली मतं आहेत. एक बघा तुम्ही साधारणपणे आपण असं बघू, डिलिमिटेशन नंतर दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये दोन हजार नऊ मध्ये मला असं वाटतं की हा बहुजन समाज पक्षाच्या वतीनं डीएसके उभे होते आणि डीएसकेने जवळपास नऊ दहा टक्के मतं घेतलेली होती. रणजित शिरोडीने सुद्धा तेवढीच मतं घेतली होती. दीपक पायगुडे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये उभे होते. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट होते, पण त्या मोदी लाटेत सुद्धा मनसेनं एक अर्धा टक्के मतं घेतली होती. तेवढीच मतं मागच्या वेळी वंचित बहुजन आघाडीने घेतली. आता ही जर दहा बारा टक्के मतं जर आपण म्हटलं तर साधारणपणे आपण असं म्हणूया की मागच्या वेळी पन्नास टक्क्याहून कमी मतदान झालं होतं, यावेळी साधारणपणे तेवढं झालं असं गृहीत धरलं तरी साधारणपणे दहा बारा लाख मतदान झालं तर अकरा लाखाचे जर तुम्ही दहा टक्के म्हटलं तर ती लाखापेक्षा अधिक मतं होतात. आणि त्याशिवाय वसंत मोरेंची आपली एक ताकद आहेच की लाख दीड लाख जी मतं आहेत ही मतं कुठली असणार याच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आता पुण्याचा किंग कोण असणार मला माहिती नाहीये, पण किंग मेकर वसंत मोरे असणार, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. वसंत मोरे ठरवतील तो तो किंग असणार आहे. वसंत मोरे वंचित बहुजन आघाडी यांनी जर लाख दीड लाख मतं घेतली, ती मतं कोणाची असतील हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. एक असं आहे की आपण पारंपरिक असं बघतो आहोत की वंचित बहुजन आघाडी प्रामुख्यानं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची मतं घेते, म्हणजे महाविकास आघाडीची मतं प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडी घेते, हे आपण मागच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे जर अशी मतं त्यांनी घेतली, मागच्या निवडणुकीत हे जाणवलं नाही पुण्यात, तर मागच्या निवडणुकीमध्ये गिरीश बापट आणि मोहन जोशी यांच्यातलं अंतर एवढं होतं मतांचं की वंचित बहुजन आघाडीनं नक्की काय हानी केली ते नाही जाणवलं. ते जाणवलं सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे पराभूत झाले, ते जाणवलं नांदेडमध्ये जिथे अशोक चव्हाण पराभूत झाले, ते जाणवलं सांगलीमध्ये विशाल पाटील पराभूत झाले. पण यावेळी मात्र यावेळी मात्र हा फटका बसू शकतो, कारण ही मतं बऱ्यापैकी प्रामुख्यानं म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडे जी काही साधारणपणे बौद्ध, आंबेडकरवादी, आदिवासी, त्याच्यानंतर काही काही प्रमाणात मुस्लिम अशी जी मतं आहेत, तर ती मतं ही प्रामुख्याने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची वोट बँक मानली जाते. ती मतं जर गेली तर तो फटका महाविकास आघाडीला बसू शकतो, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की साधारणपणे मनसे हा वसंत मोरे यांचा बालेकिल्ला आहे आणि तोच धंगेकरांचा सुद्धा एक छोटासा बालेकिल्ला आहेच. धंगेकरांचे बरेच बालेकिल्ले आहेत, पैकी एक मनसे हा आहेच. तर त्यामुळे मनसे आणि शिवसेना म्हणजे वसंत मोरे पण शिवसैनिक, मनसैनिक, धंगेकर पण शिवसैनिक, मनसैनिक, त्यामुळे ते जे ते जे केडर असतं, ती जे वोट बँक असते त्याचा पण फटका बसू शकतो, कारण दोन मनसैनिक एकमेकांच्या समोर भेटणार आहेत, त्यामुळे ती पण मतं ही धंगेकरांचीच इकडे येणार आहेत अशी शक्यता आहे. आता एक आहे की मनोज जरांगे पाटलांची भेट वसंत मोरेंनी घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटलांची एकूण भूमिका, त्यांनी कुणाला पाठिंबा नाही दिलेला, पण साधारणपणे त्यांनी जे भाष्य केलंय की ज्यांनी आपल्यावर गोळीबार केला त्यांना पाडा, हे थोडंसं प्रस्थापित विरोधी जाण्याची शक्यता आहे, भाजप विरोधी जाण्याची शक्यता आहे. पण समजा ते प्रस्थापित विरोधी असेलच तर तीही मतं त्या अर्थानं महाविकास आघाडीचीच आहेत, ती वसंत मोरेंना मिळणार आहेत. म्हणजे जी प्रस्थापित विरोधी मतं आहेत मराठी मराठा समुदायाची, ती मतं कदाचित खरं म्हणजे मिळाली असती महाविकास आघाडीला, पण ती पण वसंत मोरेंना मिळू शकतात. एक त्यामध्ये एक छोटा मुद्दा आहे, मी नेहमी सांगत आलोय की जातीचं विश्लेषण मला आवडत नाही, पण निवडणुका ज्या मुद्द्यांवर लढवल्या जातात त्या पण काही टाळून आपल्याला चालत नाही. त्यामुळे murlidhar mohol आणि वसंत मोरे हे दोघेही मराठा आहेत, त्यामुळे कदाचित मुरलीधर मोहोळांची काही मराठा मतं वसंत मोरे घेतील का, आणि त्या तुलनेमध्ये ओबीसी असणारे ravindra dhangekar यांना मात्र त्याचा फायदा होईल का? म्हणजे ओबीसींची सगळी मतं, असं काही मतं एकवटत नसतात, पण ओबीसींची प्रामुख्याने मतं धंगेकरांकडे येतील आणि मराठा मतांचं मात्र विभाजन होईल, असं काही होईल का? मुळात मराठा मतांचं विभाजन करावं एवढं वसंत मोरे करू शकतात का, हा पण मुद्दा आहे. पण काही प्रमाणामध्ये मुरलीधर मोहोळांची मतं सुद्धा वसंत मोरे घेऊ शकतात, पण हे नक्कीच आहे की ते अधिक मतं धंगेकरांची घेतील.
त्यामुळे धंगेकरांना उलट पक्षी वसंत मोरेंच्या या उमेदवारीचा अधिक फटका अधिक फटका बसू शकतो असं एकूण वाटतंय. कारण मी मागे असं म्हटलं होतं, कसब्यामध्ये जेव्हा निवडणूक झाली, कसब्यामध्ये महाविकास आघाडी जिंकली याचं सगळ्यात महत्वाचं कारण होतं रवींद्र धंगेकरांसारखा उमेदवार, असा उमेदवार की जो त्याच्या मतदारसंघाशी थेट कनेक्ट आहे, हा मुद्दा होताच. पण दुसरा त्याहून महत्वाचा मुद्दा होता ते म्हणजे सगळे घटक पक्ष एकत्र आले. आणि तिसरा त्याहून महत्वाचा मुद्दा होता ते म्हणजे एकास एक अशी लढत झाली. कसब्यामध्ये तिसरा उमेदवार उभा राहिला असता तर ही कदाचित या प्रकारचं यश मिळालं नसतं. मी नेहमी सांगत असतो की कसब्याप्रमाणे एकास एक लढत व्हावी अशी इच्छा महाविकास आघाडीची कायम असते आणि चिंचवडप्रमाणे एक तरी राहुल कलाटे आपल्याला मिळावा अशी इच्छा भाजपची असते. राहुल कलाटे पाहिजे, तुम्ही गंमत बघा, चिंचवडमध्ये सुद्धा राहुल कलाटे उभे राहिले. आता त्या राहुल कलाटेंचा आणि वंचितचा काही संबंध नाही, पण राहुल कलाटेंना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला होता. खरं म्हणजे काही राहुल कलाटेंचा वंचित बहुजन आघाडीशी काही संबंध नव्हता, पण वंचित बहुजन आघाडीनं राहुल कलाटेंना पाठिंबा दिला आणि साधारणपणे राहुल कलाटेंच्या मतांमुळे तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला. आता वंचित बहुजन आघाडी जी मतं घेईल ती प्रामुख्याने जर महाविकास आघाडीची घेईल असं मानलं तर त्याचा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो असं एकूण दिसतंय. पण तो फटका बसून सुद्धा जर उद्या महाविकास आघाडीने त्याहून अधिक मतं मिळवली तर माहित नाही. पण वसंत मोरे आल्यामुळे एकूणच सगळ्या त्या कहाणी में ट्विस्ट अशा प्रकारचं वातावरण झालेलं आहे. murlidhar mohol विरुद्ध ravindra dhangekar हा सामना जसा होता त्यापेक्षा हा सामना आत्ताचा सामना हा तिरंगी लढत ही ही वेगळी असणार आहे. त्यामुळे कदाचित आता वसंत मोरे आल्यामुळे murlidhar mohol यांना थोडासा दिलासा मिळाला असेल असं मला वाटतं. माहित नाही काय होईल ते. वसंत मोरे तर म्हणतात की अरे माझी चर्चा मत मतविभाजनासाठी का करताय, मी तर निवडून येणार आहे आणि मीच खासदार असणार आहे पुण्याचा. काही घडू शकतं. वसंत मोरेंना सुद्धा संधी आहे, मुरलीधर मोहोळांना संधी आहे, रवींद्र धंगेकरांना संधी आहे. कोण निवडून येईल काय होईल माहिती नाहीये, पण साधारणपणे आकडेवारी काय आहे आणि साधारणपणे चित्र काय आहे हे माहिती असावं म्हणून फक्त मी सांगितलं. तुमचं मत यापेक्षा काही वेगळं असू शकतं. तुम्ही तुमच्या तुमच्या कमेंट्स लिहाच आणि जे वाटतं ते बोलत राहा. बाकी आपण भेटत राहू, बोलत राहू.